अतिथी देवो भव म्हणजे आपल्या घरी आलेल्या पाहुण्यांचा योग्य रीतीनं पाहुणचार करणं ही आपली संस्कृती. आता मी असं म्हणण्याचं कारण काय तर सांगते. आता बारामती म्हणलं की शरद पवार आठवतात. याच शरद पवारांच्या बारामतीत पहिल्यांदा शिंदे अर्थात महायुतीचा मेळावा पार पडणार आहे आणि म्हणूनच आपल्या गावात आलेल्या पाहुण्यांचा पाहुणचार करण्याचा बेत शरद पवारांनी आखलाय. त्यांना जेवणाचं निमंत्रण देखील दिले. मात्र यामागे नेमकं कारण काय असेल? आपल्या लेकीसाठी शरद पवारांची ही धडपड सुरू आहे असं देखील सांगितलं जाते. आता असं का, याबद्दलच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बोलूयात. शरद पवारांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवारांना आपल्या निवासस्थानी आमंत्रित केले. या तिघांनी शनिवारी बारामतीतील पवारांच्या निवासस्थानी जेवणासाठीचं आमंत्रण देण्यात आले. पवारांनी स्वतः तिघांनाही पत्र पाठवलेत. पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी निमंत्रण देण्यासाठी शिंदेंची व्यक्तिशः भेट देखील घेतली आहे. पवारांच्या या लंच पॉलिटिक्सकडे राज्याचे डोळे लागलेत. पवारांच्या या निमंत्रणामुळे महाविकास आघाडीत ही गोंधळ आहे. काँग्रेस आणि ठाकरे गटात ही संभ्रम निर्माण झाल्याच्या बातम्या समोर येतात. कमलनाथांनी मुलांसाठी जे केलं नाही पवार ते मुलीसाठी करू पाहतायत का, असा प्रश्न या निमित्तानं उभा राहतोय. गेल्या काही दिवसांपूर्वी कमलनाथांची राष्ट्रीय राजकारणात जोरदार चर्चा होती. मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री राहिलेले कमलनाथ भाजपात प्रवेश करणार असल्याची चर्चा होती. अशोकराव चव्हाणांनी भाजपात प्रवेश केला. यानंतर कमलनाथांची बातमी आली. भाजपात प्रवेश करणाऱ्या काँग्रेसच्या मुख्यमंत्र्यांचा एकूण आकडा तोपर्यंत 9 होता. कमलनाथांचा प्रवेश दुहेरी आकडेवारी भाजपसाठी निर्माण करेल अशी शक्यता होती, मात्र तसं झालं नाही. कमलनाथ तात्पुरता मागं फिरले. कमलनाथांनी आपल्या मुलासाठी हे पाऊल उचलल्याची चर्चा होती. कमलनाथांचे चिरंजीव नकुलनाथांसाठी छिंदवाडा loksabha मतदारसंघ त्यांना सुरक्षित करायचा आहे. आता कमलनाथ पुन्हा भाजपात जाणार असल्याची चर्चा सुरू झाली आहे. पवार ही पुत्रीमोहासाठी बारामती loksabha मतदारसंघ सुप्रिया सुळेंसाठी सुरक्षित करण्यासाठी भाजपची दारं ठोठावतायत का, हा प्रश्न विचारला जातोय. महायुती सरकार बारामतीत नमो महारोजगार मेळाव्याचं आयोजन करतायत. काही महिन्यांपूर्वी फडणवीसांच्या नागपुरात असाच कार्यक्रम पार पडला. आता बारामतीची निवड पवारांना खिळखिळी करण्यासाठीच असल्याचं बोललं जात आहे. महायुतीतील बारामती सर करण्यासाठी सगळ्यांनी कंबर कसली आहे. शरद पवारांच्या हातून बारामतीचा बालेकिल्ला काढून घेण्यासाठी शिंदेसह फडणवीस आणि अजित पवारांनी जोरदार तयारी सुरू केली. गेल्या 5 वर्षापासून भाजप संघटन स्तरावर बारामती loksabha मतदारसंघात काम करते. अर्थमंत्री व भाजप नेत्या निर्मला सीतारामन यांनीही बारामती दौरा केला होता. आसपासच्या भागात प्रभाव असलेल्या आणि भाजपचा विजय न झालेल्या 72 loksabha मतदारसंघाची यासाठी निवड करण्यात आली.
हे मतदारसंघ सर करण्यासाठी सर्व ताकद भाजपनं लावल्याचं पाहायला मिळतंय. बारामती loksabha मतदारसंघाचा पेच पवारांच्या लिगसीवर प्रश्नचिन्ह निर्माण करणार आहे. आजवर एकही निवडणूक न हरल्याची बिरुद पवार मिरवतात. मात्र BCCIच्या निवडणुकीत पवारांनी काढता पाय घेतला होता. ते सोयीस्करपणे पब्लिक मेमरीतून पुसून टाकण्यात आले. शरद पवारांऐवजी त्यांच्या कन्या सुप्रिया सुळे या loksabha मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करतात. मात्र अजित पवारांनी तिथं दंड थोपटलेत. तेव्हापासून खरा सामना शरद पवार विरुद्ध अजित पवार असाच होणार असल्याचं मानलं जाते. इथं शरद पवारांची अवस्था बुद्धिबळाच्या पटावरच्या राजासारखी झाली आहे. कोणतीही चाल खेळली तरी काही ना काही गमवावं लागणार आहे. म्हणजे शरद पवारांनी पूर्ण लक्ष बारामतीत घातलं तर राज्यातील इतर जागांवर पवारांच्या राष्ट्रवादीला मोठा फटका बसू शकतो. अजित पवारांना राष्ट्रवादीची सूत्र मिळालेत, त्यानंतर loksabha निवडणूक होत आहेत. इतर जागी पराभव झाला तर शरद पवारांना जनतेनं नाकारल्याचं पाहायला मिळेल. जर त्यांनी इतर जागांवर लक्ष देऊन त्या निवडून आणल्या आणि बारामतीत पराभव झाला तर त्यांची अजिंक्य युद्धाची लिगसी पुसली जाईल. शिवाय महाविकास आघाडीचं ओझंही 83 वर्ष पवारांच्याच खांद्यावर आहे. त्यामुळे पवार मोठ्या धर्मसंकटात सापडलेत. 2 जुलैला अजित पवार महायुतीत सामील झाले. राष्ट्रवादीत फूट पाडून अजित पवारांनी वेगळा संसार मांडला. त्यानंतर ग्रामपंचायती निवडणुका झाल्या. अजित पवारांच्या राष्ट्रवादीनं मोठ्या संख्येने जागा जिंकल्या. इतकंच काय तर बारामतीत loksabha मतदारसंघातील बहुतांश ग्रामपंचायतीत अजित पवार गटानं जिंकल्या. आता तर राष्ट्रवादीचं चिन्ह आणि पक्ष अजित पवारांच्या ताब्यात आहे. बारामती विधानसभेच्या व लोकसभेच्या आर्थिक नाड्याही अर्थमंत्री अजित पवारांकडे आहेत. सोबत अजित पवार पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री देखील आहेत. बारामतीतील राष्ट्रवादीच्या तिन्ही फळातील कार्यकर्ते अजित पवारांसोबत आहेत. अजित पवारांनी पश्चिम महाराष्ट्रात प्रॅक्टिकल पॉलिटिक्सचा ब्रँड मोठा केलाय. त्यामुळे विदर्भासारखं तिथं विचारधारेच्या मुद्द्याचं राजकारण चालणं कठीण आहे. त्यामुळे सर्वच पातळ्यांवर बारामती आणि पश्चिम महाराष्ट्रावरील होल्ड शरद पवारांना सुटताना दिसत असल्याचं राजकीय विश्लेषकांचं म्हणणं आहे. आणि त्यामुळेच त्यांच्या जेवणाच्या या आमंत्रणामागे पवारांची वेगळीच डिनर डिप्लोमसी सुरू आहे की आता वेगळंच काही हे पाहावं लागणार आहे. दरम्यान यावर तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी TOD मराठीच्या यूट्यूब चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.